सहा रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बामनोद तालुका येवला डॉक्टर बाबासाहेब बौद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब यांना त्रिवार अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेऊन ग्रामपंचायतपर्यंत कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. काही मान्यवर यांनी डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनामध्ये त्यांनी सर्व समाजासाठी काय केलं, त्यासाठी त्यांना खूप अपमान पण सहन करून संविधान लिहिले व त्यांनी फक्त बौद्ध समाजासाठी नाही तर सर्व जाती धर्मासाठी कायदा लिहून संरक्षणासाठी बळकट बनवून गेले. जग संपेल पण डॉक्टर बाबासाहेब यांनी दिलेले संविधान व बुद्ध आणि धम्म हे ग्रंथ संपणार नाहीत व त्यांचे आपण सर्व धर्मीय लोक संविधानाचे रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे बऱ्याच मान्यवरांनी माहिती दिली. तरी महापरिनिर्वाणच्या कार्यक्रम प्रसंगी पुढील मान्यवर उपस्थित होते. बौद्ध उपासक भूषण केदारे, भीमराव केदारे, उमेश केदारे, अश्वदीप भालेराव, तुषार भालेराव, अविनाश तायडे, नितीन भालेराव, प्रल्हाद मेंबर, किरण केदारे, शांताराम केदारे, दिलीप भालेराव, उपासिका ग्रामपंचायत सदस्य छाया केदारे, शुभांगी केदारे, सुषमा केदारे, अर्चना तायडे व इत्यादी. तसेच फैजपूर येथील पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केलं. जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी, जळगाव. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.